नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे खोक्या कसा झाला बोक्या, तसंच <clears throat> हरणाचं मटण सुरेश धसांच्या घरापर्यंत कसं पोचलं. काल <clears throat> आष्टीमध्ये शिरूर या ठिकाणी लक्ष्मण हाके, ओबीसी नेते व लक्ष्मण हाके यांनी समस्त नागरिकांसकट बोक्याला अटक करा म्हणून मोर्चा काढला. तर या मोर्चामध्ये घोषणा देण्यात आली की हरणाचं मटण सुरेश धसांच्या घरी. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो. तर चला चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यामधले जे दहशत आणि बीड जिल्ह्यामध्ये आका महाआका खोक्या अशा पद्धतीची जी नावं चर्चेत यायला लागलेली आहे, यामुळे महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. तसंच ही जी बीड जिल्ह्याची जी दहशत आहे ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचली की काय असं म्हणता येईल. आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं की वाल्मिक कराड याची किती दहशत आहे, मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची किती क्रूरपणे हत्या करण्यात आली. तसंच हे प्रकरण सुरेश धस यांनी सगळं बाहेर काढले. अगदी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला मंत्रिपदाचा. त्यातच आता सुरेश धस यांची देखील प्रकरण बाहेर येऊ लागलेली आहेत. सुरेश धस यांचा जो <clears throat> कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्षाचा, तो राज्याचा सरचिटणीस आहे, त्याचं नाव खोक्या म्हणजे सतीश भोसले, खोक्या उर्फ सतीश भोसले याचा एक एक कारनामा बाहेर येऊ लागलेला आहे. त्यांनी ज्या माणसाला मारलं तर त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे, बॅटने मारहाण केलेली, तसंच एकाचा दात पाडला. त्याचबरोबर काल त्याच्या घरावरती वन विभागाने धाड मारली. वन विभागाने धाड मारत असताना वन विभाग एवढे दिवस झोपला होता का फॉरेस्ट विभाग? त्या खोक्याने जवळपास दोनशे हरणांची शिकार केलेली, दोनशे हरणं मारले ती, आणि याचं मटण सुरेश धसांच्या घरापर्यंत गेलेलं आहे. तसंच अनेकांच्या घरी गेलं असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. याच पार्श्वभूमीवरती खोक्यावरती विविध प्रकारे जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या प्रकरणामध्ये खोक्या उर्फ सतीश भोसले याला अटक करावी म्हणून ओबीसीचे <clears throat> नेते लक्ष्मण हाके तसेच अन्य काही नेत्यांनी मिळून सुरेश धस धसांचा जो खोक्या याच्या याला अटक करावी आणि अटक करून त्याला मोका लावण्यात यावा या मागणीसाठी काल भला मोठा असा मोर्चा बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यामध्ये निघाला आणि या <clears throat> मोर्चाचं नेतृत्व लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे. त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अशी सडकून टीका ही सुरेश धसांवरती करण्यात आली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे जाती जातीचं राजकारण असं भयानक परिस्थितीमध्ये सुरू चाललेलं आहे की ओबीसी विरोधात मराठा असा जो वाद सध्या सुरू आहे, या वादानं अनेकांचा बळी घेतलेला आहे. तर अशा वादातच आता लक्ष्मण हाके, खोक्या, सुरेश धस, बोक्या अशा लोकांची एंट्री झालेली आहे. जोपर्यंत सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची एक एक प्रकरण बाहेर काढली वाल्मिक कराडाच्या माध्यमातून, तसंच आता सुरेश धस यांचे जे काही कारनामे आहेत ते बाहेर काढण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु यामध्ये पारधी समाजाचा असलेला हा खोक्या हा मात्र मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेला आहे. त्याचे जे व्हिडिओ नवनवीन आहेत, गाडीच्या <clears throat> आतमध्ये तो पैशाचे बंडल फेकताना, घरामध्ये पैशाचा असं बंडल फेकताना, तसंच बॅटने मारहाण करताना, गाडीच्या टपावरती बसून व्हिडिओ काढताना, हेलिकॉप्टर मधून एंट्री करताना असे विविध व्हिडिओ त्याचे समोर आलेले आहेत. आणि या खोक्याचा व्यवसाय तरी काय आहे, म्हणजे खोक्याकडे जी फॉर्च्युनर आहे ती सुरेश धसांनी दिलेली आहे की काय, हा देखील सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आणि हा खोक्या एवढे मोठे पैसे कमवतोय कशाच्या जीवावरती, याची देखील चर्चा तालुक्यामध्ये आहे आणि याची देखील चौकशी करावी म्हणून अनेकांनी <clears throat> प्रश्नांची राळ उठवलेली आहे. त्यातच आता या खोक्याला अटक होते का काय होतंय हे देखील बघणं गरजेचं आहे. परंतु या खोक्याने <clears throat> दोन एकशे हरणं, मोर आणि विविध प्रकारच्या प्राण्यांची शिकार केलेली आढळून आलेला आहे. त्याच्या घरी जेव्हा वन विभागाने धाड मारली त्यावेळेस हरणं पकडण्याची जाळी, हरणाचं मटण, हरणाची कातडी असं विविध प्रकारे साहित्य सामुग्री मिळून आलेली आहे. आणि हे मटण सुरेश धसांच्या घरापर्यंत कसं गेलं डब्बे भरून, याची देखील चौकशी सध्या आता करणं गरजेचं आहे आहे <clears throat> असंच एकंदरीत आता दिसतोय. परंतु एवढंच की सुरेश धसांचा खोक्या कसा झाला बोक्या हा मात्र प्रश्न अनुत्तरितच राहिला असं एकंदरीत दिसतोय. खोक्याचा भाग दुसरा, तर आपण पुढे देखील जे जे काय अजून निघल ते त्याचे देखील आपण विसंबूत माहिती आपणाद्वारे कळवणारच आहे. तर आज एवढंच. आपण जर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा विनंती, चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. कॅमेरामन आकाश मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.